नमस्कार, मी लेखक दिग्दर्शक प्रमोद प्रभुलकर आणि संचालक शेतकरी माझा. होय, विषमुक्त नैसर्गिक सेंद्रिय भाजीपाला, फळं, कडधान्य यांची शेतकरी माझाची होम डिलिव्हरी आणि कॅन्सरपासून देणार शेतकरी माझा मुक्ती. अगदी बरोबर तुम्ही ऐकलत. आणि हे सगळं अनुभवायचं असेल आणि हे सगळे विषमुक्त नैसर्गिक शेतमाल प्रॉडक्ट्स तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला यायचं आहे पुण्यामध्ये कोथरूडमध्ये बधाई स्वीटच्या लेनमध्ये गांधी भवनच्या हॉलमध्ये. ओके, दुपारी 2 ते रात्री 9 मी स्वतः हजर आहे, आमच्या शेतकरी माझाची टीम हजर आहे आणि ते तुम्हाला 200 पेक्षा जास्त शेतमाल आणि त्याचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील, विकत घ्यायला मिळतील आणि तुमचं आरोग्य पूर्ण आयुष्य करण्यासाठी तुम्हाला एक संधी मिळते. तर नक्की या 1 मे रोजी. मी चित्रपटसृष्टीत असूनही मी हे सगळं का करतोय तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. खरं तर मी माझे 5 पिक्चर डिरेक्ट केलेले आहेत, म्हणजे नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, भरत जाधव बरोबर, त्याच्यानंतर दिलीप प्रभावळकरांबरोबर सुंदर माझं घर, फिनिक्स, गोड गुपित असे चित्रपट. माझी स्वतःची ॲक्टिंग स्कूल पण आहे, मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमी नावाने, महाराष्ट्रभर आहे. हे सगळं करत असताना जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रश्न गेले काही वर्षापासून आपण पाहतोय, तेव्हा त्याच्यावर सोल्युशन काढण्यासाठी मी स्वतः महाराष्ट्रभर गेले, 4 वर्षावर दौरे केले, खेडोपाडी गेलो, शेतमजुरांबरोबर राहिलो, त्यांच्या झोपडीत राहिलो, त्यांचं दुःख समजून घेतलं आणि एक मोठी टीम तयार केली आणि 50-55 लाख रुपये खर्च करून मी 1000 पानांचं डॉक्युमेंट तयार केलेलं आहे आणि अशी एक विक्री व्यवस्था तयार केलेली आहे. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती, शेतकऱ्यांना विषमुक्त नैसर्गिक सेंद्रिय शेती शिकवणे, त्याचबरोबर शेतकरी महिलांना त्यांच्या घरी जाऊन त्यांना व्यवसाय मार्गदर्शन करणे आणि त्यांना त्यांच्याच शेताचा उपयोग करून कृषी पर्यटन शिकवणे, या त्रिसूत्रीवर आधारित आम्ही हे शेतकरी माझा ही संस्था तयार केलेली आहे. आणि तुम्हाला एवढंच करायचं आहे की शेतकऱ्यांना मदत करायची म्हणजे तुम्हाला हे विषमुक्त नैसर्गिक शेतमाल विकत घ्यायचे. थोडेसे काय म्हणजे किलो मागे काही रुपये तुम्हाला जास्त द्यावे लागतील, पण यातनं तुमचं आरोग्य चांगलं होईल, तुम्ही हॉस्पिटलची बिलांपासून तुमची मुक्तता होईल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांची जमीन ही काळी सुपीक राहील. रासायनिक खतं, कीटकनाशकं, कीटनाशकं, तणनाशक, बुरशीनाशक याचा मारा शेतकरी का करतात माहिती आहे का? कारण त्यांना शेतातनं जास्त उत्पन्न घ्यायचं असतं आणि दर कमी मिळाल्यामुळे ते उत्पन्न जास्त केलं जातात आणि त्यातच सगळा घोळ होतो आणि जमीन तर नापीक होतेच, पण त्याचबरोबर तुम्हालाही विषारी खायला मिळतं. कळलं का? आणि हे सगळं टाळण्यासाठी हे जे ज्ञानेश्वरांचे तुम्हाला इथे पुस्तक दिसतंय, तुकारामांच्या गाथा दिसतायत, इथं दासबोध दिसतोय, या सर्वांचं जेव्हा मी वाचन केलं तेव्हा मला असं लक्षात आलं की आपण काहीतरी जे काय रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले जे काही उक्ती आहे त्याप्रमाणे मी आता हे काम करतोय. तुमची साथ हवी आहे म्हणून नक्की या बुधवार 1 मे रोजी पुण्यामध्ये कोथरूडमध्ये गांधी भवनला दुपारी 2 ते वाजता वाट बघतोय. धन्यवाद.